जितेंद्र निंबा पाटील मुख्याध्यापक विरोधात आंदोलन शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. वारंवार निवेदन देऊनही याची दखल न घेतल्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर. GES high school Shirasmani येथील मुख्याध्यापक जितेंद्र निंबा पाटील यांनी संस्थेचे व शाळेचे अभिलेख दप्तरात खाडाखोड व शाळेच्या खात्यात आर्थिक गैरव्यवहार व अनागोंदी व्यवहार केल्याबाबत त्यांच्यावर तात्काळ शिस्तभंगाची व फौजदारी कार्यवाही करण्याबाबत तातडीची तक्रार देण्यात आली आहे. दिनांक 23/7/2024 रोजी जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात मुख्याध्यापक जितेंद्र निंबा पाटील यांच्या विरोधात संस्थेचे दप्तर व कागदपत्र गहाळ केल्याबाबत तक्रार. दिनांक 23/7/2024 रोजी जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात मुख्याध्यापक जितेंद्र निंबा पाटील व सर्व शिक्षकांनी संस्थाचालक, चेअरमन, सचिव यांचे बनावट सही शिक्के तयार करून शासकीय अनुदान स्वतः वापरल्याबाबत, तसेच दिनांक 23/7/2024 रोजी जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात जळगाव मुख्याध्यापक जितेंद्र निंबा पाटील यांनी संस्थेचे लेखापरीक्षण कार्यालयाबाबत व शाळेत शालेय पोषण आहारात अनागोंदी कारभार केल्याबाबत, त्याचबरोबर दिनांक 25/6/2024 रोजी संस्था चेअरमन व सचिव यांनी शिक्षक भरती व कर्मचारी भरती मान्यता न देण्याबाबत शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक यांना दिलेले आदेशित पत्र. दिनांक 24/8/2009 रोजी शिक्षण सेवकांची नियुक्ती व मान्यता प्रस्ताव मंजूर न करण्याबाबत शिक्षणाधिकारी व मुख्याध्यापक शिरसमणी यांना दिलेले आदेशित पत्र. तसेच दिनांक 15/10/2013 रोजी मुख्याध्यापक जितेंद्र निंबा पाटील यांना शाळेत व संस्थेच्या मीटिंगला अनुपस्थितीबाबत चेअरमन गोकुळ गिरधर यांची आदेशित नोटीस. Maharashtra Satbara न्यूजसाठी नाना सांगळे.
तालुका पारोळा.
काय काय विषय, काय काय?
विषय भरपूर आहेत ते. त्या या वाचनाने भ्रष्टाचार केला आहे. हां, त्याचे भ्रष्टाचार केला तो आम्हाला जुमानत नाही. हो, आणि हे प्रशासन आम्हाला त्याकडे लक्ष देत नाही.
निवेदन कुठं आलं का?
त्यांच्याजवळ दिलं आहे त्यांना.
तुमच्याकडे नाही का?
नाही, त्यांच्याकडे घ्यायला तुम्ही बोला त्यांना.